नमस्कार. अश्विनने प्रिया आणि अस्मिताचं सर्व बोलणं ऐकलेलं असतं, त्यामुळे अश्विन खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला अश्विन स्वतःशीच बोलतो, आता काही करून मला दादाला मदत केलीच पाहिजे, काही करून सायली वहिनी या घरात आलीच पाहिजे आणि म्हणूनच मला या दोघींमध्ये भांडणं लावावी लागतील, पण ती कशी लावू? तेवढ्यात तिथून तन्वी बाहेर येत असते आणि अश्विन एका साईडला जाऊन उभा राहतो आणि तेवढ्यात अश्विन तन्वीला बोलतो, तन्वी अगं तुला माहिती आहे का, ताई तुझ्याबद्दल काल पूर्णाजीचे कान भरत होती, अस्मिताई तुझ्याबद्दल नाही नाही ते सांगत होती. अगं अस्मिताई फक्त आणि फक्त तुझ्याशी गोड गोड बोलते, पण तिला या घरात तू सुद्धा नको आहेस. पण मला खरंच असं वाटतं की तू अर्जुन दादाची बायको व्हावीस आणि या घरात यावीस, या घरची सून होण्याच्या लायकीची आहेस तू तन्वी. तेव्हा मात्र लगेच प्रिया बोलते, काय बोललास तू अश्विन, खरंच अस्मिता असं करत होती? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, का तुझा माझ्यावरती विश्वास नाही? अगं मी असं का करेन आणि मी माझ्या बहिणीबद्दल असं खोटं का बोलेन? तेव्हा तन्वी खूपच चिडलेली असते आणि तावा तावा तिथून निघून जाते. तेवढ्यात मात्र अस्मिता बाहेर आलेली असते आणि लगेच अश्विन अस्मिताला म्हणतो, ताई काय झालं ग तुमच्यात, तन्वी एवढ्या रागारागाने का गेली? अ- अगं ती म्हणत होती की आता अस्मिताचं सर्व सत्य जाऊन मी खाली सांगते आणि ती तेच सत्य सांगायला खाली गेले. काय सत्य आहे तुमच्यात, प्लीज ताई मला पण सांग ना. तेव्हा मात्र अस्मिता खूपच चिडते आणि अश्विनशी काही न बोलता खाली जाते. तेव्हा मात्र अश्विन खूपच हसत असतो आणि म्हणतो, तुम्हाला काय वाटलं खेळी फक्त तुम्हालाच खेळता येते? मी माझ्या दादाच्या संसारासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो, मी माझा दादाचा संसार वाचवण्यासाठी काहीही करू शकतो. आता तुम्ही बघा तुमची काय लायकी आहे ती तुम्हाला दाखवतो की नाही. आणि अश्विन खाली आलेला असतो. त्याच वेळेला पूर्णाजीशी तन्वी बोलत असते, तर अस्मिताला असं वाटतं की पूर्णाजीचे कान अस्मिताबद्दल तन्वी भरते, म्हणून अस्मिता तन्वीवरती धावत जाते आणि तिच्या झिंजास धरते आणि तिला म्हणते, लाज नाही वाटत? तेवढ्या तिथे कल्पना, प्रतापराव, अर्जुन, चैतन्य सर्वजण आलेले असतात. तेव्हा लगेच तन्वी बोलते, अगं काय झालं काय, तू माझ्याशी असं का वागतेस? तेव्हा लगेच अस्मिता बोलते, गप्पा बस, अगं तुझ्या प्रत्येक खेळीमध्ये मी तुला साथ दिली, प्रत्येक प्रत्येक खेळीमध्ये मी तुझ्या सोबत होते, तू जे जे मला करायला सांगितलंस ते ते केलं. त्या सायलीला या घराबाहेर काढण्यासाठी आपण किती प्रयत्न केले, आपण दोघींनी मिळून त्या सायलीला या घराबाहेर काढलंच.
त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर सर्वांसमोर आणले, पण सायली आणि अर्जुनचं एकमेकांवरती प्रेम होतं हे आपल्याला माहिती असून सुद्धा आपण मात्र त्या गोष्टीचा चांगलाच फायदा करून घेतला. आपण ती गोष्टच कुणाला सांगितली नाही आणि मग मम्माने माझ्या सायलीला स्वतः हात धरून या घराबाहेर काढलं. आणि तू काय केलंस? तू तर माझं घरच उद्ध्वस्त करायला निघालीस. तू मला मला या घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतेस. तेव्हा मात्र तन्वी बोलते, तू काय बोलतेस कळतंय का तुला? मी असं काही केलं नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव अस्मिता, अगं मला सुद्धा माहिती पडलंय की तू माझ्याबद्दल भांडणं लावतेस, तू माझ्याबद्दल सर्वांची कानं भरतेस. मला काही कळत नाही असं वाटतं का तुला? अगं मला सर्व गोष्टी कळतात, पण मी मात्र शांततेने सर्व गोष्टी हाताळण्याचा प्रयत्न करतेय. पण आता खरंच बस, आता मला तुझं काहीच ऐकायचं नाही अस्मिता. तू जे वागलीस ना त्याची शिक्षा तुला मिळणारच आहे. आता मी तुला माफ करणार नाही अस्मिता. तेव्हा अस्मिता बोलते, बस झालं. अगं तुझ्यामुळे, फक्त तुझ्यामुळे मी हे सर्व कटकारस्थानं केली. त्या सायलीला या घरातून बाहेर काढलं. तेव्हा पूर्णाजी त्या दोघींच्या मधी जाते आणि दोघींच्या सटासट कानाखाली मारते आणि त्या दोघींना बोलते, बस झालं. अगं तुम्ही हे दोघींनी सर्व मुद्दामून ठरवून केलं. अगं लाज कशी वाटली नाही तुम्हाला? तुम्हाला असं वागताना असं नाही का वाटलं की तुम्ही खूपच चुकीचं वागताय? अरे जरा तरी स्वतःच्या स्वतःच्या बुद्धीचा वापर करायचा होता. कल्पना, अगं आपलं चुकलं, आपण मुद्दामून असं केलं, असं झालं असणार. अगं पण या पोरीनी आपल्याला असं करायला लावलं, सोन्यासारख्या सुनेला आपण घराबाहेर काढलं. तेव्हा लगेच कल्पना बोलते, खरं सांगू का पूर्णाई, माझं चुकलं की मी या दोघींवरती विश्वास ठेवला, कारण या दोघींचा स्वभाव तर मला चांगलाच माहिती होता. पण आता यापुढे मात्र मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. काही झालं तरी लवकरात लवकर मला माझ्या सुनेला घरात आणावंच लागेल. तेव्हा अर्जुन बोलतो, सायली एवढ्या सहजासहजी या घरात नाही येणार, कारण तुम्ही सायलीचं मन दुखावलं, तुम्ही सायलीला ओळखूच शकला नाही, तुम्ही सायलीला नाही नाही ते बोलला, तिचा अपमान केला, तिच्याबद्दल स्वतःच्या मनात गैरसमज निर्माण करून घेतलेत. आता खरंच बस, आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर तुमच्यासारख्या माणसांना शिक्षा ही झालीच पाहिजे. पूर्णाजी, अगं तुझी या घरात कोणी काळजी घेतली नसेल एवढी सायलीने घेतली. मम्मा तुझा प्रत्येक शब्द सायली ऐकत होती, पण या अस्मिताताईने आणि या प्रियाने म्हणजेच तन्वीने सगळा घोळ घातला. तेव्हा अश्विन बोलतो, हे तर मला कालच कळलं होतं, म्हणून तर यांच्यात भांडणं लावली मी, कारण यांच्या तोंडूनच सत्य सगळं सगळ्यांसमोर आलं पाहिजे होतं आणि शेवटी ते सत्य सर्वांसमोर आलंच.
माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट होतं सत्य सर्वांसमोर येणं आणि काही झालं तरी यापुढे आता मला ते सत्य सर्वांसमोर आलं याच गोष्टीचा आनंद आहे. दादा मला माफ कर. सायली वहिनी एवढी रडून रडून माझ्याजवळ विनंती करत होती. तिला असं वाटत होतं की हा भाऊ आपल्याला मदत करेल, पण मी मात्र त्याच वेळेला तिच्याकडे पाठ फिरवली. खरं सांगू का दादा, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं दादा, पण सायली वहिनी मला माफ करेल ना? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अरे सायली वहिनीचं मन खूप मोठं आहे, सायली वहिनी तुम्हाला सगळ्यांना माफ करेल, पण काही झालं तरी या प्रियाला मात्र शिक्षा झालीच पाहिजे. या प्रियाला मात्र आपण उद्ध्वस्त केल्याशिवाय गप्प बसायचं नाही. ही प्रिया जोपर्यंत आपल्या आयुष्यात आहे ना तोपर्यंत मी तिला शांत बसू देणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी तन्वी कल्पना जवळ जाते आणि बोलते, मामी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मी काही केलेलं नाही, उगाचच गैरसमज निर्माण करताय. तेव्हा लगेच कल्पना बोलते, बस झालं तन्वी, बस झालं, अगं किती नाटकं करणार आहेस अजून? मला तर तुझ्या या नाटकांचा खूप त्रास झालाय, मला तर तुझ्या या गोष्टी पटतच नाहीत. एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, मला तर तुझा सनसनीत मुस्काट फोडावंसं वाटतंय, पण काय करणार, नाईलाज झालाय ग, मला तुझ्यावरती हात सुद्धा उचलायचा नाही. तेवढ्यात तिथे रविराज आलेले असतात आणि रविराज सर आणि प्रतिमा हे सर्व ऐकतात आणि रविराज सर कल्पनाला बोलतात, वहिनी काय झालं, तन्वीने काय चूक केली? तेव्हा लगेच पूर्णाजी म्हणते, रविराज अहो काय सांगू, या तन्वीचं काय करायचं तेच मला कळत नाही. तन्वी प्रत्येक वेळेला येता जाता काही ना काहीतरी चूक करतच असते, पण किती वेळा तिला सावरायचं? अहो जरा विचार करा रविराज, मला तर तिच्या वागण्याचाच कंटाळा आला. प्रत्येक वेळेला आपण तिला सर्व काही समजवायला जातो, पण ती मात्र सगळ्या चुकीच्या गोष्टी करून जाते. आता सुद्धा आपण तिच्यावरती विश्वास ठेवला, पण तिने तिने मात्र आपला पूर्ण विश्वासघात केला. आता बस झालं, आता मला कुणाचंच काहीच ऐकायचं नाही, पण या तन्वीला या घराचे दरवाजे कायमचे बंद. तेव्हा रविराज बोलतात, पण तन्वीने असं काय केलंय? तेव्हा अश्विन सांकेतिक भाषेमध्ये सर्व काही सांगत असतो. हे ऐकून रविराज बोलतात, तन्वी आजपासून तू माझ्यासाठी मेलीस, माझी मुलगी असून सुद्धा मला तुझ्या बाबतीत हे बोलावं लागतंय. आता बस झालं, मला तुझं ऐकायचंच नाही. तू जे काही केलंयस ना त्याची शिक्षा तुला मिळणार. तू सायली आणि अर्जुनला वेगळं करण्यासाठी एवढी कारस्थानं केलीस, पण तुला काहीच कसं वाटत नाही तू काही करतेस त्या गोष्टींचा? अगं जरा तरी विचार कर, तू काय वागतेस त्या गोष्टींचा. तेव्हा मात्र तन्वी बोलते, बाबा मी काय चुकीचं वागले? अर्जुन आणि सायलीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं, तेव्हा लगेच रविराज म्हणतात, तुला आमच्या घराचे सुद्धा दरवाजे बंद, यापुढे तू माझं नाव लावायचं नाहीस तन्वी. रविराजने प्रियाला शिक्षा दिलेली असते, त्यामुळे प्रिया चांगलीच घाबरलेली असते. ती म्हणते, बाबा प्लीज असं नका बोलू, तुमच्याशिवाय माझं कोण आहे. तेव्हा रविराज म्हणतात, जरा विचार करायचा होता हे सर्व करण्याआधी. त्याच वेळेला अर्जुन बोलतो, बघितलंस, तू ज्या व्यक्तीसाठी खड्डा खणायला गेली होतीस ना त्या खड्ड्यात तू स्वतःच पडलेस आणि त्या खड्ड्यातून तू स्वतः बाहेर येऊच शकत नाहीस, अशी तुझी आता अवस्था झाली. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराज सरांनी तन्वीच्या बाबतीत जे केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.